Videos. Okay, आज आपण नवीन टॉपिक घेऊन आलेले आहोत, फ्युचर Continuous tense. ह्यापूर्वी आपण बघितलेलं, पास्ट टेन्स बघितलं आणि प्रेझेंट टेन्स पण बघितलेले आहोत, पण फ्युचरमध्ये सिम्पल फ्युचर नाही आहे हे फ्युचर Continuous tense. Continuous आपलं इंग्लिशमध्ये जसं ING form असतं, तशाच प्रकारे इथे आपण कशा प्रकारे यूज करू शकतो. येणाऱ्या पुढच्या काळात ही क्रिया होत असेल असं आपल्याला दाखवायचं आहे, बोलायचं आहे, तर आपण कसे बोलू शकतो, ते मेन आजचा कन्सेप्ट आहे. मग ING form आपण जसे लक्षात ठेवतो तशाच प्रकारे येणाऱ्या दिवसात किंवा येणाऱ्या क्षणांमध्ये होणारे क्रियांबद्दल आपण बोलतोय, तर त्या क्रियाचे जे शब्द आहे, क्रियापद आहे, त्या क्रियापदाच्या समोर उत्ता ता लावायचं. ता लावून शेवटी मग नॉर्मल आपलं जर प्रथम पुरुष जे असेल त्याचं जे शेवटचा क्रियापद असेल ते लावायचं. ठीक आहे, मग नॉर्मल लावायचं. उत्ता कसं लावायचं ते आपण इथे सेंटेन्सेस मध्ये बघूया. सध्या फर्स्ट आपण इकडचे 5 सेंटेन्स कव्हर करत आहोत, तर इथे लक्ष द्या. तर पहिला वाक्य आहे नानु ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾ ಇರುವೆನು. आता आपला रूट वर्ब आहे माडू. ठीक आहे, माडू मध्ये उत्ता हे कंटिन्युएशन मध्ये लावलेलं आहे, हे आपलं कंटिन्युअस फॉर्म दर्शवतो. ठीक आहे, आणि हे तिन्ही टेन्सेस साठी एकसारखंच आहे, सेम टू सेम आहे. पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स साठी आपल्याला ING form दाखवायचा आहे, कंटिन्युअस दाखवायचा आहे, तर उत्ता असणारच तिकडे प्रत्येक क्रियापदाच्या नंतर. आणि फक्त शेवटचा हा जो शब्द आहे तिथे बदल होत असतं टेन्सेस दाखवण्यासाठी. आता इकडे आपण फ्युचर बघत आहोत, तर फ्युचरचा आहे नानूसाठी वेनू. जसं आपलं प्रेझेंटमध्ये नानूसाठी तेने होतं, तशाच प्रकारे फ्युचरसाठी नानूसाठी वेनू आहे. एकदा परत एकदा सेम सेंटेन्स वाक्य वाचते बघा. नानु ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾ ಇರುವೆನು, मैं काम करती रहूंगी. अभी यहाँ पे करती रहूंगी, करता रहूंगी दोन्ही एकच आहे, म्हणजे स्त्रीलिंग पुल्लिंगासाठी काही व्हेरिएशन नाही आहे आपल्या भाषेमध्ये. ठीक आहे, तर पुढचं आहे उदयनु कथे केळुत्ता इरुवनु. उदय, इथे उदय नावाचा मुलगा, तिथे अनु लावले आपण, अनु म्हणजे हे प्रत्यय आहे, इथे लावणं हे गरजेचं आहे असं काही नाही, आपण फक्त नाव पण बोलू शकतो, पण कन्नडामध्ये आपण लावतो सुद्धा, ते पण चालतं.
Dresses.
ಉದಯನು ಕಥೆ ಕೇಳುತ್ತಾ ಇರುವನು. उदय स्टोरी, गोष्ट ऐकता राहतो, राहेल. इरुवनु म्हणजे राहेल, फ्युचर. उदयनु गोष्टी ऐकता राहेल. वरचं मगाशचं मी सांगते परत एकदा. नानु केलसा माडुत्ता इरुवेनु, मी काम करत राहील. इरुवेनु करत राहील. ओके. पुढचं आहे मक्कळू आट आडुत्ता इरुवरू. मुलं तर नेहमी खेळतच असणार, मग ते असणार कसं सांगणार? मक्कळू आटा खेळ, मुलं खेळ, आडुत्ता खेळता, इरुवरू राहणार, राहतील, अशा प्रकारे. ठीक आहे. नंतर आहे हक्कीगळू हारुत्ता इरुवऊ. हक्कीगळू, हक्की, हक्की हे पक्षी आहे. हक्कीगळू म्हणजे पक्षी, अनेक पक्षी, बर्ड्स. हक्कीगळू हारुत्ता उडत असतील, उडत असणार म्हणजे नेहमी फ्युचरचं आपण सांगतो, उडत असणार. ह्याच्यामध्ये एक नोट डाऊन करायचं आहे. हा जो ववू आहे, इरुवऊ, ह्या ठिकाणी तो आपण जेव्हा शिकतो तेव्हा आपल्याला दुसऱ्या कोणीतरी कन्नडाचे व्यक्ती, कन्नडाचे लोक वुवू, इरुवुवू असे पण बोलतात किंवा लिहितात, मग ते पण बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे, इरुवऊ. आपल्याला जे कम्फर्टेबल वाटेल आपण ते वापरायचं. ठीक आहे. हक्कीगळू हारुत्ता इरुवऊ. ठीक आहे. तर प्रीतियू हाडुत्ता इरुवळू, प्रीती नावाची मुलगी. आता इथे परत मगाशी मी उदयनू दाखवलेली, त्याचप्रमाणे प्रीतियू, मग हे यू किंवा नू, प्रीती मुलगी आहे आणि तच्या त हे ईचा स्वर आहे, त्यामुळे you continuation मध्ये आलेला आहे. पण हे गरजेचं नाही, it's not compulsory की नावाच्या समोर आपल्याला प्रत्यय लावणं हे कंपल्सरीच आहे असं काय नाही. आपण सेंटेन्स बोलताना किंवा एकमेकांशी बोलताना आपण फक्त नाव पण बोलू शकतो. प्रीती हाडुत्ता इरुवळू, प्रीती गात असणार नेहमी, म्हणजे ती चांगली गाते, आपल्याला माहिती आहे तिच्यामध्ये टॅलेंट आहे, मग ती फ्युचरमध्ये पण गात असेल, गात राहील नेहमी.
गात राहील, राहील अशा प्रकारे.
हा, फ्युचरसाठी ती नेहमी शेवटपर्यंत गात राहील अशा प्रकारे. आता पावसाचं पण सीझन आहे, कधी कधी पाऊस पडत असतो, नसतो, किंवा कधी म्हणजे आपलं वेदरचं आपण सांगू शकत नाही. मग आपण आज बसून उद्याचं आपण कल्पना करतोय की उद्या पण पाऊस पडत राहील. मग कसं, नाळे कुडा, उद्या पण, कुडा हा शब्द तुम्ही कुठेही वापरू शकता, पण म्हणायला, ऑल्सो म्हणायला. ठीक आहे. नाळे कुडा मळे पाऊस, बिळुत्ता पडत, इरुवुदू राहील, उद्या पण पाऊस पडत राहील. अशा प्रकारे हे सेंटेन्सेस आहेत. मग तुम्ही अजून भरपूर काही सेंटेन्सेस तुम्ही वापरू शकता. तुम्ही वेगवेगळे क्रियापद वापरून, आता तुम्ही प्रत्येक वाक्यामध्ये बघितलं असाल उत्ता, प्रत्येक क्रियापदानंतर आपण उत्ता हे शब्द लावलेले आहोत कंटिन्युअस फॉर्म दाखवण्यासाठी, that is ING form. ठीक आहे.
मग तुम्ही पण जेव्हा फ्युचर टेन्ससाठी तुम्ही प्रयत्न कराल, कोणतीही वर्ब घ्या, त्या वर्बला उत्ता हे फॉर्म लावून शेवटचा एंडिंग करायचं. शेवटचं एंडिंग असंच राहणार जास्त ठिकाणी. ठीक आहे. आणि आता मी तुम्हाला आपण जसे प्रेझेंट टेन्सचं बघितलेले आहोत, प्रथम पुरुष बरोबर शेवटचं क्रियापद कसं असणार, ठीक आहे, मग ते आता तुम्हाला दाखवते. <clears throat> नानु शेवटचा इरुवेनु. तुम्ही ह्याला आता मी तुम्हाला दाखवलेल्या वाक्यांबरोबर मॅच करून बघा, तुम्हाला समजेल तेव्हा. ठीक आहे. नानु मध्ये आपला कोणताही मेन जो वर्ब आहे ते झाल्यावर वापर त्याला उत्ता लावल्यावर इरुवेनु म्हणजे राहील, मी सो अँड सो गोष्टी करत राहील. नीनु इरुवी तू करत राहशील. अवनु इरुवनु तो राहील. अवळू इरुवळू ती राहील. अदु इरुवुदु ते राहील. नावू इरुवेऊ आम्ही किंवा आपण राहणार पुढे फ्युचरमध्ये. नीवू इरुविरी तुम्ही राहणार. अवरू ते म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्ती. इरुवरू राहतील. ओके. अऊ इरुवऊ. आता इथे बघा मी मुद्दामून वुवू लिहिलंय बघा, मगाशी मी तुम्हाला बोलले ना तिकडे वहू. काय काय ठिकाणी लोक वहू बोलतात, काय काय ठिकाणी वुवू बोलतात, दोन्ही बरोबर आहे. आपल्या बोलीमध्ये आपल्याला कम्फर्टेबल जे असतं ते आपण वापरू शकतो. अऊ इरुवऊ किंवा अऊ इरुवू, ठीक आहे, दोन्ही बरोबर आहे. अशा प्रकारे आज आपण फ्युचर Continuous tense भविष्य अपूर्ण भविष्यकाळाला बघितलेले आहोत. सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे, नाही समजलं तर कमेंटमध्ये विचारायचं आहे. धन्यवाद.